नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आली आहे गोरेगावला मम्मीकडे आणि मम्मीकडे आल्यावरती बघते तर आकाशने आणले आहेत. काय आणले ते मी तुम्हाला दाखवते. तर अवनीशने आकाशच्या काट्या घेतलेल्या आहेत वाजवायच्या आणि त्या आकाशने बघा काय आणलंय.
1 2 3. हो नाही, विकत घेतले.
विकत घेतलेत. हां
पकडायला आता टाइम नाही भेटत सध्या जायला.
आकाश, गावी पकडतो ना खेकडे तू?
हो गावी का इकडे पण तर पकडतो आपण.
गावी ते मासे कुठले असतात ते?
कुठले चढणीचे मासे असतात, सगळे असतं.
चढणीचे मासे. अवनीशला कसली भीती नाही, अवनीश बघायला आला काय.
मामाने का फिश काय आहे? फिश बघ, फिश. वाव वाव
आकाश लांब, अवी लांब राहा. मामा बघ कसा डेंगा फोडतोय.
वाव वाव, एक नंबर मामा. वाव
लागणार नाही ना बाय.
मामा वाव.
अवनीश लॉक करतोय, शूट अवनीश करतोय. हा कसं डेंगे काढतोय मामा बघ, असे डेंगे काढायचे.
जोपर्यंत डेंगे आहेत तोपर्यंत जीव आहे यांच्यात. डेंगे तुटले की काय नसतं.
दे बॅग दे ती.
पकड बाबूला, पकड. हा बाबू काय करतो विचार, काय करतो बाबू? वा, <laughs> पाय मारला. अच्छा पकड, अच्छा पकड, पकड, अच्छा दोन्ही हाताने पकड, दोन्ही हाताने पकड. अरे वा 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 वा.
तर म्हणजे आता तयार झाले आणि भेटणार आहे माझ्या मैत्रिणींना. आणि माझ्या मैत्रिणी इकडल्याच आहेत गोरेगावातल्या. माझ्या ज्या स्कूल फ्रेंड होत्या त्या आणि माझ्या बेस्ट फ्रेंड आहेत. आधी पण त्यांच्यासोबत माझा व्लॉग झाला होता एक, तर तुम्ही बघितलं नसाल तर नक्की बघा. अवनीश बघताय मागे, त्याचं काय काय चालू आहे. आता चालले त्यालाच घेऊन. आणि मम्मी आहे ना उशीर थोडा होणार आहे तिला कामावरून यायला, तर ती आल्यावरती ते बनवणार आहे खेकड्यांचं. ॲक्च्युली ते अवनीशसाठी खास करून आणलेलं आहे. आणि दुपारी त्याला शिंपल्यांचं, कारण कॅल्शियमचं थोडंसं त्याला डॉक्टरांनी सांगितलं कमी आहे, त्यामुळे मम्मीने त्याला खेकडे आणि शिंपल्या याच्यामध्ये जरा जास्त प्रमाणात कॅल्शियम वगैरे असतं, तर त्यामुळे ते अवनीसाठी खास करून आणलं आहे मम्मीने. आकाशने आता ते फोडून फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर म्हणलं मम्मी येईपर्यंत आम्ही थोडं जाऊन येतो बाहेरून. तर भेटायचा प्लॅन ठरला आहे इनॉर्बिट मॉलला, जवळच्याच मॉलला आम्ही जाणार आहोत फिरायला. तर बघूया, त्या दोन मैत्रिणी माझ्या भेटणार आहेत आता मला, आणि मी इकडनं डायरेक्टली रिक्षा करून जाणार आहे, तिकडे भेटणार आहे त्यांना. तर चला निघूया. बरेच दिवसांनी व्लॉगमध्ये. शेवटचा व्लॉग कोणता होता का तो आपला?
आम्ही तुला भेटायला तेव्हा.
तेव्हाच असेल. तर हा आहे इनॉर्बिट मॉल आणि जरा जवळ पडतो आम्हाला, कॉमन आहे तिघींना पण, त्यामुळे बरं पडतं भेट. आज सुट्टीच होती ना दोघींना, आज सुट्टी, त्यामुळे भेटायचा प्लॅन ठरला. हो, आम्ही स्ट्रीट शॉपिंग करणार आहे, तुम्ही मॉल शॉपिंग करणार आहे, तुम्ही मॉल शॉपिंग करणार आहे, आम्ही स्ट्रीट शॉपिंग करणार आहे.
शॉपिंग मॉल शॉपिंग नको बता रही है.
अक्षूचे एक एक ब्रँडेड बॅग असतात है ना अक्षू?
इथेच येऊन बघायची पाहिजे होती. मी आताच पर्स घेतली.
आत्ताच घेतली तरी पण बघतेस.
मी प्राइस कम्पेअर करते, चेक करते.
ओके, हा बघ,
अरे पण उलट इथेच घ्यायला पाहिजे होतं. आता मी जी वन साइड पर्स आहे ती 1,500ची आहे. ही कितीला पडली तुला? ही 450ची आहे, पण मी आता जी घेतली 1,500ची आहे. पण ती वन साइड पण होते आणि साइड बॅग पण होते.
भाई साहब अपना नहीं है ये. मी काय म्हणते, सरळ लिफ्ट पकडून वरती चला ना.
हे पोरगा नाही पळत इकडून तिकडून.
सगळं तुम्हाला दिसतंय ते सगळं फुल आहे. आज संडे असल्यामुळे बरीच गर्दी आहे इथे, सगळं फुल दिसेल तुम्हाला. अवनीश आणि मी वाट बघतोय त्या दोघींची, त्या दोघी ऑर्डर घेऊन येतात. गोवंडीला असले ना तर मॉल जवळपास एवढे नाही आहेत, म्हणजे एवढं डेव्हलपमेंट नाही आहे त्या साईडला, त्यामुळे एवढं फिरता येत नाही. आणि म्हणजे तिथे आम्ही जास्त कुठे जात नाही. पण जेव्हा आम्ही गोरेगावला येते ना मी, तेव्हा अवनीशला जरा फिरवते, कारण मग हे सगळं थोडं आता कशा ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्या.
हे घे हातात घे. हाय गरम आहे. गायब.
ह्या बघा सगळा कबाड खाऊन झालेला आहे, आता निघायची तयारी.
थांब रे.
नको ना.
हाय फाय आम्ही, हाय फाय, हाय फाय, या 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 ए चॉप.
गणपती बाप्पा. मामा कसं वाजवतो? दिनके दिन दिनके दिन दिनके दिन दिनके.
चला, झाली पिकनिक संपली.
चला मंडळी, आम्ही आता निघालोय. ऍक्सिलेटरवर आहे. को छोड़ जाने की तुम्हें घाई क्यों लगी?
Bathroom singer.
बाई, किती माणसं ऑटोग्राफसाठी. मम्मी आली आहे मॉलच्या बाहेर आणि आता अवनीश बघूया, अवनीशची रिॲक्शन मम्मीला बघितल्यावर.
बाबा, मला हॅरी पॉटर तर डॅमेजच होणार आहे. हा ठीक आहे, चल. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पूरा बॅकग्राऊंड नाही लेता.
फिर कब मिलेंगे?
जेव्हा तू येशील. मला असं वाटतं हे माझं
नाही, या दोघींपैकी जिचं लग्न पहिला होईल ना तिच्या लग्नात
मेकअप फ्री. नको नको, no no, I don't want, I don't want, because you need to enjoy my wedding.
makeup free. हो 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 हो, करेक्ट.
Bye Avi, bye.
चालेल, बाय. हे बघा, इथे खेकडे आहेत. हे डेंगे वगैरे मोडलेत चांगले.
छोटे डेंगे मिक्सरमध्ये थोडे वाटून हे पाणी गाळून घ्यायचं, त्याची कवच काढून.
हां,
हळद घेते, एव्हरेस्टचा तिखा लाल आणि हा घरगुती लाल मसाला.
बारीक.
ही लसूण अशी ब्राऊन झाली ना, मग मी ह्याच्यामध्ये ते हळद आणि तिखट टाकून पाणी तयार केलं आहे, करपू नये म्हणून. असं
वाटण काय काय केलंय?
अख्खा गरम मसाला, कांदा लसूण भाजून, खोबरं भाजून घ्यायचं.
हे वाटण आधी ऑलरेडी करून ठेवलेले मम्मीने.
हां, मी पावडर, गरम मसाला पावडर नाही टाकत, अख्खा मसाला वापरते.
आकाश आणि अवनीश खेळतात. ठसका बसला देवा.
वाटप वाटून झालं ना, लावून झालं की मग खेकडे टाकायचे. आणि जे ते खेकड्याचं पाणी काढले ना आपण, हे ह्याला कड आल्याच्या नंतरच ते टाकायचं, नाहीतर मग ते फाटतो मसाला. थोडा वेळ शिजवायचं आणि बंद करायचं, उकळी नाही काढायची नंतर.
म्हणजे हे पाणी टाकल्याबरोबर बंद करायचं.
हां, उकळी नाही काढायची, गॅस बंद करून टाकायचा, कारण ते गरम जेवढं असतं ना त्याच्यामध्ये पाणी शिजून जातं ते खेकड्याचं.
अर्क
थोडं पाणी टाकते, नंतर मग कमी करणार पाणी.
आटवणार. तर मंडळी आपला खेकड्यांचा रस्सा झाला आहे तयार.
थंडीमधून माझ्यासाठी खेकड्यांचा रस्सा, थंडीमधून माझ्यासाठी खेकड्यांचा रस्सा,
अवनीश खाणार आहे खेकडा.
माझ्यासाठी खेकडे. गरम आहे.
हे शिंपल्यांचं पण केलेलं दुपारी बघा. हे शिंपल्या कोण तिसऱ्या म्हणतं याला. आणि हे खेकड्यांचं मस्त फोटो काढू.
मी आवीसाठी बनवले,
आवीसाठी खास वाव कर, वाव कर अवी, असं कर, वाव कर, वाव.
आवीसाठी बनवले. आवीला आमच्या कॅल्शियम आहे. आवी बोल वा छान.
वाव ये पडशील रस्त्यात, पडशील. ये गोल गोल घुमतोय.
व्हिडिओ काढते.
वा
आता मामा बघ कसा खेकडा खाईल आणि सांगेल कसं झालंय ते.
ये
मामा सांग कसं झालंय?
वाव वा वाव.
चल मामा सांग कसं झालंय.
आम्ही सारे खवाई. अप्रतिम, एक नंबर, एकदम भारी.
मस्त
पूर्ण खेकड्याची चव रश्श्यामध्ये उतरली, एकदम भारी.
छान आहे. कसं
आणि ताजे होते ना मस्त, एकदम भारी असे ताजे मस्त भेटले होते ना.
बोल आवी, छान आहे ना?
चला डेंग्यात ऐ ग अय्या. आवी कसं खातोय बघा हा आता.
खेकडा खा आवी. खा.
वाव.
असं चुप चुप असं कर ज्यूस. चला तर मंडळी, आता आम्ही घेतो जेवण आणि मग आता भेटूया पुढच्या ब्लॉगला.
हे मामा खातोय.
उद्या आहे एंगेजमेंट, खास त्यासाठी मी आली आहे की कारण उद्या एंगेजमेंट आहे बहिणीची, जिचा आता मी बघायचा कार्यक्रमाचा व्हिडिओ केला, तिचं एंगेजमेंट होणार आहे उद्या.
माझ्यावर विश्वास नाही तुझा. हा बघ कसं.
आणि तिच्या म्हणजे कसं होतं, संध्याकाळी एंगेजमेंट ठेवली आहे, पण मला सकाळीच थोडं तयारी वगैरे करायला जायला लागेल दुपारी. म्हणजे असं अवनीश आणि मम्मी दोघं जण मग डायरेक्ट मला हॉलला भेटणार आहेत, एंगेजमेंटच्या हॉलला, आणि मी तिला तयार करायला पुढे जाणार आहे मलाडला. तर मग असं प्लॅनिंग आहे आमचा. आणि चला आता हा व्लॉग इथे सेंड करते. आकाश नाही येणार आहे ना एंगेजमेंटला?
जॉबवर जायचं, सुट्टी नाही आहे.
तर आकाश नाही येणार आहे, तर मी आणि मम्मी आणि अवनीश जाणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.
Bye bye.